करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात दुःखातही आनंद कसं प्राप्त होईल, दुःखात सुद्धा आनंदाचा क्षण आपल्याला कसं पाहता येईल. समर्थ म्हणाले, दिलेलं आणि घेतलेलं एक वेळ विसरता येतं, परंतु मनाला लागलेले शब्द मनुष्य कधीच विसरत नसतो. आता आपल्या आयुष्यात आपण स्वतःहून पाहायचं. समर्थ म्हणाले, दिलेलं आणि घेतलेलं एक वेळ विसरता येतं की नाही? आपल्या आजूबाजूला शेजारी असतात, त्यांना आपण कधी बघा प्रत्यक्षपणे एखादी वस्तू देतो किंवा समोरची असणारी बघा प्रत्यक्ष शेजारी आपल्याला सुद्धा वस्तू देतात की नाही? नक्कीच. परंतु आपण विचार करतो, अरे आपण कधी घेतलेली होती किंवा आपण कधी दिलेली होती, ते आपण विसरतो. परंतु मनाला लागलेला शब्द आहे ना, मनुष्यदेह आयुष्यात कधी विसरत नाही, कारण त्याच्या मनाला ती झालेली जखम असते. आपण बघा सहजपणे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी पाजारी अनेकांशी आपण बोलत असतो, परंतु बोलत असताना काही शब्द असे मनाला लागतात ना की त्या मनाला खोल जखम होत असते. आपण प्रत्यक्षपणे बोलत असणारी व्यक्ती बघा प्रत्यक्षात आपण त्यांच्याशी बोलत नाही, कारण का त्या शब्दामुळे, त्यांच्या बोलण्यामुळे आपल्याला दुखापत झालेली आहे. ती वरून दिसणार नाही, परंतु ती बघा प्रत्यक्षात खोल जखम झालेली आहे. एकटे असताना सुद्धा आनंदी राहायला शिका. आपल्यासोबत कोणी असो किंवा नसो, दुःखामध्ये सुद्धा आपल्याला आनंद घेता आला पाहिजे, कारण दुःख हे फक्त आपल्यालाच येत असतं, दुःखामध्ये दुसरं कोणी येणार नाही. त्यासाठी समर्थ म्हणाले, का आत्मविश्वासाने आपल्याला उभं राहायचं आहे, का एकटेपणा तिथे आपला असला पाहिजे? विचार करा.
एखादं पक्षाचं घर घ्या. समर्थ म्हणाले पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करी समर्थ. पक्षाचं घर जेव्हा आपण बघा एखाद्या झाडावर असेल आणि ते झाड आपण जर तोडलं, त्या झाडावर असणारं घरटं बघा ते तुटलं जातं. म्हणून पक्षी का बघा ते घर तुटलेलं आहे हे पाहून नवीन घर बांधेलच ना, नक्कीच. परंतु आपला देह जर प्रत्यक्षपणे काही झालं ना, अशी वेळ जेव्हा येते ना तेव्हा फक्त तो विचार करत राहील आणि दुःखामध्ये राहील. ते पक्षी सातत्याने प्रयत्न करतील आणि नवीन घर दुसऱ्या झाडावर बांधून ठेवतील. म्हणून समर्थ म्हणाले, एकटे असताना सुद्धा स्वाभाविकपणे आत्मविश्वासाने आनंदी राहायला शिका. आत्मविश्वास का शब्द दाखवला? कारण आयुष्यसुद्धा तुमची साथ सोडून देत असतं. आपला देह हा आठा हाडामासाचा आहे. बघा, प्रत्येक शब्द न शब्द हा लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण समर्थ वचन आहे. आपले शब्द कोणी ऐकणारे नसतात. परंतु समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे अनुभव हेच प्रत्यक्षपणे आपल्याला आयुष्य जगायला शिकवत असतं, त्याचप्रकारे आपल्या या मनुष्य देहाला दुःखामध्ये आनंद कसं मिळेल आपण विचार करतो. प्रत्येक मार्ग आपण शोधत असतो, परंतु भक्ती करायला आपल्याला वेळ मिळत नाही. तिथे आपण लाजत असतो. बघा, समोर मंदिर आहे, त्या मंदिराच्या ठिकाणी आपण गेलेलो आहोत आणि आपल्या आजूबाजूला बघा प्रत्यक्षात आपल्या कॉलेजमधले मित्रमैत्रिणी आहेत आणि आपण ठरवलेलं आहे की आज या मंदिरामध्ये आपण जाऊया. आणि समोरची येणारी व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे वयस्कर आहे आणि त्यांनी आपल्याला हात जोडले. आपल्या ओळखीचे आहेत, आपले नातेवाईक आहेत. आपण काय विचार करू, अरे मी का हात जोडू, आता माझी इज्जत जाईल. अरे यामध्ये कसली इज्जत आहे? उलट त्यांनी आदराने नमस्कार केलेला आहे आणि त्यांनी नसून त्यांच्यामध्ये असणाऱ्या भगवंतांनी प्रत्यक्षात हात जोडलेले हे आपण पाहतो. आपण काय विचार करतो, अरे माझ्या बाजूला मुलं आणि मुली आहेत, कॉलेजचे आहेत, मी हात जोडले तर मला हसतील. अरे हसू दे ना, हसायला सर्वजण असतात. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलं ना, बघा, ज्याप्रमाणे दुःख येते ना त्यावेळी आपण पाहायचं कोण कोण लोकं, कोण कोण मुलं, कोण कोण मुली बघा प्रत्यक्षात आपल्या दुःखामध्ये सामील होत असतात. विचार करा, समर्थ म्हणाले. म्हणून भक्ती करायला कधीच लाजू नका. देवाची भक्ती आहे ना, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे आपण विचार करतो, यशस्वी होण्यासाठी जास्त वेळेची नाही तर मनापासून काम करण्याची गरज असते. आपण आपलं आयुष्य अर्ध घालून मोकळे झालेलो आहोत, बरोबर की नाही? आता आपण विचार करतो, अरे माझ्याकडून थोडा अजून वेळ असता ना तर मी हे काम केलं असतं आणि मी मोठा झालो असतो. परंतु अजून आपली वेळ गेलेली आहे कुठं? अजून आपल्याला कुठं रिटर्न तिकीटचं बघा प्रत्यक्षपणे तारीख माहिती आहे. आपण रिटर्न तिकीट घेऊन आलेलो आहोत ना या पृथ्वीतलावर, मग अजून आपल्याला तारीख माहीत नाही आहे. मग समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधना. आपण फक्त हा एवढाच विचार करतो, अरे माझं अर्ध आयुष्य निघून गेलं, आता मी काय करणार? काय करणार नाही. जे करायचं आहे ते ठामपणे आणि ध्येयपूर्ती बघा प्रत्यक्षपणे विचारपूर्वक केलं पाहिजे. बघा, भाव आणि भक्ती त्याचप्रमाणे सुख आणि दुःख. जीवनात जर जिद्द आणि संयम असेल ना आणि तुमच्यामध्ये जर प्रामाणिकपणा असेल ना तर आपलं अस्तित्व, तुमचं अस्तित्व कोणीच संपू शकत नाही. वास्तवाचा विचार करून जगण्यातच खरा आनंद असतो. आता जीवनामध्ये खरा आनंद आपल्याला केव्हा पाहायला मिळेल? बाकीचा मोठेपणा सोडा हो, तो जगासाठी मांडलेला संपूर्णपणे देखावा आहे. लोक देखावा करत असतात, परंतु त्यातून आपल्याला शोधायचं आहे. विचार करा. पण आपण जर वास्तविकता जगत असलो तर, कल्पनाने आपण जगत असलो तर बघा काल्पनिक विचार करून प्रत्येक आपण लोक जगतायत तशी आपण लोक जे विचार करतायत त्याचप्रमाणे आपण विचार करत आहोत. ज्याप्रमाणे बघा आयुष्यात उत्तम प्रकारे जेवण तयार केलेलं आहे आणि त्या जेवणामध्ये जर जास्त मीठ पडलं ना तर बघा त्या जेवणाला अर्थ उरत नाही, त्या जेवणाची चव संपूर्णपणे गेलेली असते. परंतु ज्या जेवणामध्ये बघा मीठ कमी आहे त्यामध्ये आपण मीठ बघा प्रत्यक्षपणे टाकू शकतो. मग तसंच आहे, आपल्या आयुष्याची गोडी आपल्याला चाखायची. आपल्या आयुष्यामधला आपला देह हा कुणाच्या आयुष्यामध्ये मीठ म्हणून जाता कामा नये, साखर म्हणून गेला पाहिजे. बरोबर की नाही? बघा भाव आणि भक्ती कसा भाग दिलेला आहे. दुःखात सुद्धा आनंद आपल्याला, आनंदाचा क्षण आपल्याला शोधायचा आहे. आयुष्यात अनेक ठिकाणी ज्याप्रमाणे बघा आयुष्य आहे आणि आयुष्यात अनेक ठिकाणी तुमच्या अश्रूपेक्षा तुमचं खंबीर राहणं महत्त्वाचं असतं. आपल्याला थोडं दुःख झालं की आपण रडत बसतो, सगळ्यांसमोर आपण सांगत बसतो, परंतु त्या डोळ्यातून येणारं पाणी बघा प्रत्यक्षात हे आपले दुःखाश्रू असतात, परंतु तिथे खंबीर राहणं खूप गरजेचं आहे. तिथे जर आपला आत्मविश्वास डळमळीत असेल, आता पुढे काय करायचं हे जर आपण ठरवत असू तर काय उपयोग, बरोबर की नाही? म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे, अश्रूपेक्षा तुमचं खंबीर राहणं महत्त्वाचं आहे. दुसरा भाग समर्थाने आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. आजकालची परिस्थिती पाहता रात्री कोणताही विचार न करता ज्याला लगेच झोप लागते तो खरा श्रीमंत. आता आपण विचार करा, आपला देह दिवसभर थकलेला असतो, बघा दमून आलेला असतो, परंतु रात्री विचार न करता झोपतो तो खरा श्रीमंत, त्याला लगेच झोप लागते. परंतु बघा प्रत्यक्षात आपला देह एवढं काम करून सुद्धा जर झोप लागत नसेल मग तो विचारांमध्ये आहे, प्रत्यक्षात कुठल्या तरी टेन्शनमध्ये आहे, कुठल्या तरी तो दुःखामध्ये आहे, कुठल्या तरी प्रश्नांमध्ये अडकलेला आहे, त्यातून त्याला बाहेर पडायचं आहे. ज्या व्यक्तीला उत्तम प्रकारे झोप लागते ना तो खरा सुखी आहे. समर्थ म्हणाले, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहि. स्वतःच्या मनाला स्वतःनीच प्रथमतः हा प्रश्न विचारायला हवा, खरंच आपला देह सुखी आहे का? तरच आपण दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये हा प्रश्न विचारायला जावा, बरोबर की नाही? आपण ए सी लावतो, एअर कंडिशन, बघा प्रत्यक्षात झोप येण्यासाठी, तरीसुद्धा डोळ्याला डोळा लागत नाही. काही लोकांच्या घरामध्ये बघा प्रत्यक्षात परिस्थितीने घरामध्ये फॅन नाही आहे, कौलारू घर आहे, मातीचं घर आहे, परंतु झोप उत्तमाची लागलेली आहे. मग मनास हे विश्रांती आणि समाधान ना. शेवटी पहावे आपणासी आपण भाग का दिलेला आहे समर्थांनी. बघा, प्रत्येकाची वेळ बदलत असते, प्रत्येकाची वेळ आयुष्यामध्ये येत असते, परंतु स्वतः काही न करणाऱ्या दुसऱ्याच्या चुका जर आपण काढायला पाहत असू ना, तर आयुष्यात कधी आपण पुढे जाणार नाही. आणि आयुष्यात आपण दुसऱ्यांना त्रास देऊन जर चुकीचं जर ठरवत असू ना, तर आपल्यापेक्षा दुसरं कोणीच नसणार आहे. विचार करा, भाग का दिलेला आहे? म्हणून आपण कसं राहायचं आहे, कसं जगायचं आहे हे स्वतःहून पाहिलं पाहिजे. स्वतःला काही जमत नाही ना तर नका काय करू, परंतु दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये जे काही लोकं करत आहेत ना त्यांच्या आड येऊ नका, बरोबर की नाही? कारण प्रत्यक्षात प्रत्येकाची कार्य प्रत्येकाला पुढे नेत असतात, परंतु आपल्याला काय वाटतं की आपल्या कार्यामध्ये जी दुःख आलेली आहेत आणि दुसऱ्यांच्या कार्यामध्ये जे आनंद आलेले आहे ते पाहूनच आपला आनंद बघा प्रत्यक्षात कमी होत असतो. म्हणून समजून जा, आपल्या परिवाराचा सांभाळ करण्यासाठी आपला देह हा नेहमी कार्यक्षम असला पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून कुणाचीही फसवणूक होणार नाही आणि दुःखातही आनंद कसा आपल्याला मिळेल हे पाहणं खूप गरजेचं आहे. कारण दुःखामध्ये सर्वजण कमजोर होत असतात. कॉन्फिडन्स बघा प्रत्यक्षपणे आपला आत्मविश्वास गमावून बसलेला असतात, परंतु तोच आत्मविश्वास आपल्याला जो डळमळीत आहे तो प्रत्यक्ष बाजूला सरून आपल्याला जोमाने कार्य करणं खूप गरजेचं आहे. फक्त विश्वास ठेवणं गरजेचं आहे, कारण कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. जय जय रघुवीर समर्थ.